कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाला तर महिले या महिलेला वाचवायला गेलेल्या तिच्या सहकारी तरुणानेही यात जीव गमावला अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ ही घटना घडली अंबरनाथच्या मोरिवली गावात राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मीनगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय आतिश रमेश आंबेकर हे दोघं अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत एकाच कंपनीत कामाला होते रविवारी वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले यावेळी आतिश हा वैशाली यांना सोडण्यासाठी बी कॅबिन रोडवरील मोरिली गावाजवळ गेला तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत रेल्वे रुळ ओलांडत असतानाच रेल्वे आली यावेळी आतिश आणि अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला पण त्यांचं लक्ष नसल्यानं आतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं धडक दिली यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला अतिशयशा दोन मोठ्या बहिणींची लग्न झालेली असून तो त्याच्या वृद्ध आईवडिलांचा एकमेव आधार होता त्याच्या अशा अकाली मृत्यून आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय माझा भाऊ एक माणुसकीच्या ना माणुसकीच्या नात्याने मदत करत असताना तो त्या बाईला सोडवायला ट्रॅकच्या इथे गेला तिला वाचत वाचता त्याने स्वतःचा जीव गमावला माझ्या आईवडिलांना तो मुलगा एकुलता एक एकुलता एक होता दोघी वयाने जास्त आहे तर शासनाने थोडीफार मदत करावी माझ्या कुटुंबियांना आमचं वय झालं आमचा मुलगा गेला आम्ही काय करायचं एकूणचा एक मुलगा होता मला आमचे वय झालेलं आहे फोन आला तिकडून म्हणते सेंटरला या तुमचा फरज ॲक्सिडंट झाला आम्ही दोघं एकूणचा एक मुलगा होता तो असा मृत्यू पावला वाचवायला जीव वाचवायला गेला गेला त्यामुळे तो स्वतःचा जीव कमावला तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षांचा मुलगा असून त्यांचे पती रिक्षा चालक आहेत यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होत अशातच त्यांचा अकाली मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधारच हरपलाय काय तिकडं ते आता कानरुन कामावर येतोय कामावरून आल्यानंतर तिकडं रस्ता आमचा जातो मुरली गावात तर रेल्वे क्रॉस करताना ते अचानक मध्ये काय फोनवर बोलत होती लोरेतेतेकडे काय कला अचानक मध्ये कस्मिस झाले तंत्र दरम्यान या घटनेनंतर मोरीली गाव ते बी केबिन रोड असा पादचारी पूल उभारण्याची मागणी पुन्हा होऊ लागली आहे मोरीली गावाचे माजी नगरसेवक नंदकुमार भागवत यांनी या पादचारी पुलासह बाजूला उड्डाण पूल उभारावा अशी मागणी अनेकदा केली आहे मात्र रेल्वे प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर याकडे लक्ष देणार असा सवाल त्यांनी विचारला आहे माझी मागणी तो वर्षपासून आहे आणि तो प आमच्या मुघरे गावातून पूर्व पश्चिम जोडा ब्रीज सँक्शन झालेला आहे आम्ही त्याचं इस्टिमेट पण नगरपालिकेने रेल्वेचा हेड ऑफिसला पाठवलेलं आहे आता आठ दिवसापर्यंत आम्ही आमदार आमच्या खासदारांना पण एक निवेदन दिलं का तो पतीचारी म्हणजे पतीचार पूर्ण आहे तो, तो हायवे बीज आहे तो बीज जर दा झालं तर आमच्या गावातलं जे आता ॲक्सिडेंट होतं रेल्वेचे ते बंद होते आणि बीज होणं हे काढायची गरज आहे आमचं मुगुले गाव आणि ईस्ट आणि वेस्ट त्यामुळे गावातले जे पायी जाणारे लोक आहेत इथून आनंदनगर भेंडीपाडा बुवापाडा विमको नाका इथून लोक काम कामगार कामासाठी पायी जातात त्यामुळे तो वेलो क्रॉस कळा करावं लागते त्यामुळे काही लोक कानामध्ये हेडफोन घालून गाणे ऐकत जात असतात त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होतात तर आता प्रशासनाने हा बीज लवकर लवकर करावा ही आमच्या गा ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची मागणी आहे कानात हेडफोन घालून रेल्वे रुळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला आणि त्यांना वाचवताना अतिशयही जीवाला मुकला मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी रेल्वे प्रशासनानं वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ